सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जप्रमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. सब्ब पापस्स करणं कुशलस्स उपसंपदा सचित्त परियोदपणं एतं बुद्धान शासनं. साधु साधु साधु.
आंबेडकर की.
जय.
आणि जेव्हा ते आपल्या या समता सैनिक दलामध्ये सामील झाले आणि तेव्हापासून मग त्यांच्या जीवनाचा एक एक पैलू, त्यांच्या अंगामध्ये असणारे एक एक सुप्त गुण हे आपल्याला हा त्या प्रशिक्षणादरम्यान आपल्याला निश्चितच त्याची ओळख झाली. काही ते चांगले एक एक म्हणजे सेवानिवृत्तही झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या अंगामध्ये जे ते परेड करतात किंवा जे समता एका सैनिकाच्या अंगी जे काही गुण हवेत ते सगळे गुण त्यांच्यामध्ये आहेत. आणि जेव्हा जेव्हा आपण परेड वगैरे करतो, काही करतो, किंवा आपलं प्रशिक्षण राहते तर तेव्हा प्रत्येक वेळेस ते आपली जर चूक झाली असेल तर शांतपणे सांगतात, सर तुमचं या ठिकाणी असं असं चुकलं, आपण अशा प्रकारची कमांड द्यायला पाहिजे, अशा प्रकारची परेड करायला पाहिजे. ते स्वतः असे आपले प्रॅक्टिकल सुख शांती समृद्धी लाभो, त्यांना उत्तम असं आरोग्य लाभो अशी मी भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दल आणि सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाच्या वतीनं तथागत चरणी प्रार्थना करतो की अशोकराव तुम्ही मस्त निरोगी आयुष्य जगा, उदंड आयुष्य जगा आणि मस्त तंदुरुस्त राहा अशी मी तथागत चरणी प्रार्थना करेन, त्यांच्याकडून अपेक्षा करेन. आणि प्रकाश बोरकर सर तसेच नांदगाव खंडेश्वर तालुका अध्यक्ष धन्य शांत आपलं मदनजी खंडारे सर, उपाध्यक्ष आपले दहाट सर व सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की ग्रुप ग्रुपमध्ये त्यांचं आपण अभिष्ट चिंतन करू, त्यांना शुभेच्छा देऊया. सर्वप्रथम चार लोक या एवढे मावती वरती या सांबारे सर, या डोंगरे सर,
या ना जेवढे मावते तेवढे. दुसऱ्या ग्रुपमध्ये. दुसऱ्या ग्रुप
रामटेके सरच्या बाजूला राहणार.
बार बार ये दिन आए, बार बार ये दिन आए, बार बार ये दिन आए, बार बार ये दिन जाए, तुम जियो हजारों साल, है मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Bansod Saheb, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Bansod Saheb, happy birthday to you, happy birthday to शंभर वर्ष बनसोड साहेब खरा खरा शंभर वर्ष वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक बनसोड सर, सत्कार मूर्ती अशोक भाऊ बनसोड आणि नांदगाव खंडेश्वर शाखेचे अध्यक्ष Khandare sir, Ghat sir, Sanjay sir आणि माझे सर्व धम्मबंधू सर्वांना सप्रेम जय भीम. आज भाऊचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त मी त्यांना मंगलमय शुभेच्छा देतो. त्यांचं कार्य फार चांगलं आहे. आम्ही लहानपणापासून मुक्तिया बदला सोबत राहिलो आहोत. रेल्वे क्वार्टरमध्ये माझे वडील होते आणि मला वाटते बाबाच्या सोबत काही ड्युटी ड्युटी केली असेल. ते बाबा सिनियर होते त्यांना, आम्ही लहान होतो त्यावेळेस, सात वर्षाचा फरक. तर ते फार अडचणीतून असंख्य म्हणजे संकटातून त्यांनी फार मोठा सामना केलेला आहे जीवनात, फार मोठा संघर्ष केलेला आहे. आम्ही पाहिला आहे त्यांना. आणि रेल्वेमध्ये काही एवढे पगार नव्हते, काही नव्हते, पण अशाही परिस्थितीमध्ये आपलं कुटुंब, आपलं आपलं आपल्या आपल्या मुलांचं शिक्षण त्याला अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी केलेलं आहे. कोणताच व्यसन नाही. रेल्वेमध्ये अनेक व्यसनी लोक असतात, पण व्यसन नाही. धर्माच्या मार्गावर चालायचं आणि आपल्या आपली ड्युटी, आपला जोडधंदे, आपलं कुटुंब सांभाळायचं, हे फार चांगल्या पद्धतीने केलं आतापर्यंत. आणि आज उर्वरित आयुष्य ते भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दलामध्ये व्यतीत करीत आहे. हा फार मोठा आनंदाचा क्षण आहे. हे त्यांच्या जीवनाची फलित आहे. संपूर्ण आयुष्याचं फलित आज त्यांची एक शेवटच्या टप्प्यावर येऊन ठेपले आणि ते कार्य करीत आहे. त्याकरता त्यांना मी अनंत शुभेच्छा देतो आणि आपलं कार्य असंच सातत्याने निरंतर चालू राहावं ही मंगलकामना करतो आणि रजा घेतो. जय.
व्हिडिओ बंद करू का? बंद करू व्हिडिओ? व्हिडिओ बंद करू का म्हटलं?
तसेच नांदगाव तालुका सर्व पदाधिकारी माझ्यासोबत जे एखाद्या झाडाच्या सावलीप्रमाणे जे सदोदित मला मार्गदर्शन करतात ते आज बनसोड साहेब त्यांचा आज आपण या सिद्धार्थ वाचनालयामध्ये त्यांच्या वाढदिवसाच्यासाठी आपण सर्व एकत्रित जमला. मधुबन खुशबू देता है, सागर सावन देता है. मधुबन खुशबू देता है, सागर सावन देता है, जीना उसका जीना है जो औरों को जीवन देता है.
बहुत बहुत बहुत.
म्हणजे ते थकलेल्यांना एक विसावा देतात. व्यक्तीचं नाव आदर्श नसलं तरी चालते, व्यक्तीचं नाव आदर्श जरी नसलं तरी चालते, पण जीवनात माणसाने आदर्श निर्माण केला पाहिजे. व्यक्ती नाही तर माणसाने नेहमी एक व्यक्तिमत्व आपण आपले शेजारी असो, आपले मित्र असो आणि आपले हितचिंतक असो, त्यासाठी आपण ते व्यक्तिमत्व निर्माण केलं पाहिजे, जेणेकरून एका दिव्याने दहा दिवे पेटवले जातात आणि त्या दिव्याची ज्योत कमी होत नाही. असे आमच्यासोबत ते सामाजिक क्षेत्रामध्ये, धार्मिक क्षेत्रामध्ये आणि संरक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा नेहमी आम्हाला त्यांचं मोलाचं मार्गदर्शन भेटते. कारण दोन वर्षापासून जास्त आमचा त्यांच्यासोबत संबंध आलेला नाही, पण दोन वर्षामध्ये त्यांनी आम्हाला जे आमच्यासोबत मार्शल आर्टचे आपला मार्शल आर्ट म्हणून समता सैनिक दलामध्ये जे काही आमचे पदाधिकारी आहे, तर त्यांचं नेहमी ज्या ठिकाणी आम्ही चुकतो तर त्या ठिकाणी एखाद्या मित्राप्रमाणे, जरी आमच्यापेक्षा वयानं मोठे आहेत, सहासष्ट वर्ष त्यांचं चालू आहे, तरी आम्हाला एखाद्या मित्राप्रमाणे त्यांचं एक मार्गदर्शनाचा एक शब्द सुद्धा आमच्या अंतःकरणामध्ये त्यांचा भिडलेला जातो. आणि म्हणून आम्ही त्यांना नेहमी त्यांचं जे आयुष्य आहे तर ते मंगलमय, भरभराटीचं आणि वैभवाचं जावो. त्यांच्या चेहऱ्यावर आणि त्यांचं व्यक्तिमत्व आहे, त्यांच्या चेहऱ्यावर नेहमी आपण ज्यावेळेस बघतो तर त्यांचा चेहरा नेहमी हसरा दिसतो. त्यांचा चेहरा चेहरा नेहमी आम्ही हसरा पाहतो. एकंदरीत तुमचा जो चेहरा आहे तो तो चेहरा आमच्या खरोखरच आमच्यासाठी तो एक उत्साहाचा आहे आणि म्हणून येणाऱ्या भविष्यासाठी तुमचे मंगलमय मी या ठिकाणी आभार मानतो आणि सर्वांना मी रजा घेतो आणि जय भीम.
त्याकरता मी भारतीय बौद्ध महासभेतर्फे आणि समता सैनिक दलातर्फे, कारण ते समता सैनिक दलाचे मार्शल आहेत, आणि सिद्धार्थ वाचनालयातर्फे आणि माझ्या खोब्रागडे परिवारातर्फे त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी शुभ शुभकामना देतो आणि थांबतो. जय.
व्यासपीठावर आमचे आदरणीय भाऊ जिल्हा संघटक प्रकाश भाऊ बोरकर, नांदगाव खंडेश्वर तालुका अध्यक्ष मदन भाऊ, उपाध्यक्ष सुरेश भाऊ, त्याचप्रमाणे सत्कारमूर्ती अशोक भाऊ बनसोड. मित्रो, आमचाही सुद्धा आता सांगितल्याप्रमाणे जवळजवळ दोन तीन वर्षापासून अशोक भाऊ संघ सोबत एक भारतीय बौद्ध महासभा परिवाराच्या माध्यमातून ही मैत्री झालेली आहे. आम्ही एकमेकांचे भाऊ झालेलो आहोत. तर आता बऱ्याचशा वक्त्यांनी त्यांच्या कार्याबद्दल खूप चांगला प्रकाश टाकलेला आहे आणि इथे जे आमचे डोंगरे भाऊ आहेत त्यांनी रेल्वेच्या कार्याबद्दल खूप छान असं त्यांचं वक्तव्य या ठिकाणी सांगितलेले आहे. कठोर अशी ड्युटी करून त्यांनी आपली फार चांगली सेवा निवृत्ती घेतलेली आहे. त्यानंतर सुद्धा निवृत्तीनंतर भारतीय बौद्ध महासभा परिवारासोबत ते जुळलेले आहेत. तर मध्यंतरी आपला एक समता सैनिक दलाचा एक शिबिर होतं डोंगरेश्वरच्या त्या बुद्धविहारामध्ये. त्या ठिकाणी मुंबईवरून चांगले मार्गदर्शक आले होते. त्या ठिकाणी त्यांचा परफॉर्मन्स पाहिला अशोक भाऊचा, खूप छान असं त्यांनी त्या ठिकाणी आपलं परफॉर्मन्स दाखवलेलं होतं. तर खरोखर ते आपल्या बौद्ध महासभेसोबत, समता सैनिक दलासोबत त्यांचा स्वभाव अतिशय मनमिळाऊ, अतिशय प्रेमळ आणि अशा व्यक्तिमत्वाकडून आपल्याला पुढेही अपेक्षा आहे. मी त्यांना अशाच निरंतर ते आपल्या बौद्ध महासभेसाठी त्याचप्रमाणे समता सैनिक दलासाठी नेहमी कार्यरत राहो अशी मी बुद्धचरणी प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभा परिवार, त्याच नंतर समता सैनिक दल आणि सार्वजनिक वाचनालय आणि त्यानंतर माझा शेंडे परिवार कडून अनंत कोटी कोटी शुभेच्छा, उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देतो. थांबतो. जय भीम.
मागच्या वर्षी
अशोक भाऊ बनसोड सर यांचा माझा परिचय जवळपास आता एक दीड वर्षापासून रोजचा जाण्या येण्यात फक्त जयभीम मिळून हात, कारण माझा जाण्याचा टाईम आणि यांचा येण्याचा टाईम असल्यामुळे आमचं बैठक म्हणजे त्या ठिकाणी व्यायाम वगैरे अशा ठिकाणी काही होत नाही. पण असं जरी असलं तरी त्यांच्या स्वभावात एक म्हणजे तो जयभीम घेतानाच एक असा स्वभाव दिसून येते की एकदम जवळीकता निर्माण होते. तर अशा तऱ्हेनं त्यांची माझी भेट झालेली आहे. त्यांना मी उदंड आयुष्य लाभो अशी मी भगवंत चरणी अभिवादन करतो आणि थांबतो.
सक्रिय कार्यकर्ते आणि समता सैनिक दलाचे मार्शल आयुष्मान अशोकराव बनसोडांचा बासष्टवा वाढदिवस या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होताना त्यांना शुभेच्छा देताना आपण सर्वांनी मनापासून त्यांच्या उर्वरित आयुष्यासाठी मंगल कामना केली. निश्चितच बाबासाहेब आंबेडकरांच्या सर्वोच्च संस्थेमध्ये जे जे लोक काम करतात त्यांना नक्कीच तशा प्रकारची ऊर्जा मिळते आणि त्यातल्या त्यात विशेषतः त्यांचं मूळ हे बाबासाहेब आंबेडकरांचं वास्तव्य बालपण ज्या ठिकाणी गेलं साताऱ्याच्या भूमीमध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये त्यांचं खरं वास्तव्य त्यावेळेचं असल्यामुळे बालपणापासूनच बाबासाहेब आंबेडकरांच्या एकूणच कार्याचं ते संबंधित जरी नसले तरी आपण पाहतो की बालपणात ज्या काही संस्कार होतात, विद्यार्थी जीवनात ज्या काही संस्कार होतात ते मात्र निरंतरपणे कायम असतात. आणि म्हणूनच सेवेत असूनही आणि आज सेवानिवृत्त झाल्यावरही त्यांनी आपली सामाजिक बांधिलकी कारण की हे प्रत्येकाला माहीत आहे की आपण जे काही आहोत ते फक्त आणि फक्त बाबासाहेब आंबेडकरांमुळे आहोत. आणि म्हणूनच त्यांनी त्याची जाणीव कधीही त्या जाणीवेला त्यांनी अंतर पडू दिलं नाही. मलाही मोठं समाधान वाटतं की आपलं एक युनिट, एक कुटुंब म्हणून आपण वाटचाल करतो आहोत. प्रत्येकाच्या सुखदुःखात आपण सहभागी होण्याचा प्रयत्न करतो आहोत. निश्चितच आज अशोकराव बनसोडांच्या रूपानं चळवळीला एक सक्रिय कार्यकर्ता मिळाला आहे. कारण की सक्रिय कार्यकर्ता आणि कार्यकर्ता याच्यामध्ये खूप मोठं अंतर आहे. सक्रिय कार्यकर्ता हा सदैव तत्पर असतो आपल्या कर्तव्याप्रती. ती कर्तव्याची भावना त्यांच्यामध्ये शासकीय सेवा करताना देखील होती आणि सेवेतून सेवानिवृत्त झाल्यावरही बाबासाहेब आंबेडकरांच्या संस्थेच्या प्रती आणि त्यांच्या कार्याच्या प्रती तत्परता अजूनही जिवंत आहे. बुद्धगयेच्या एकंदरीत दहा ते बारा दिवसाच्या प्रसंगामध्ये वेळोवेळी आमच्यासोबत जे काही सहकारी होते त्यामध्ये तेही होते. निश्चितच प्रत्येकाचा अनुभव बाहेरच्या वातावरणामध्ये असल्यावर आपल्याला जवळून पाहता येतं आणि एक प्रकारचं काय म्हणतो दहा दिवसाचं वास्तव्य बाहेर असताना प्रत्येकाचे कला कौशल्य गुण याचा अभ्यास आपल्याला निश्चितपणे करण्याची संधी मिळते. मी पाहिलं आहे, प्रत्यक्ष पाहिलं आहे की प्रत्येक वेळेस त्यांनी त्या प्रवासामध्ये सहकार्यच देण्याची भूमिका बजावली. याही शिवाय मी असं म्हणेल की त्यांच्यामध्ये काही सुप्त गुण असतात, त्याच्यामध्ये ते गायक आणि पार्श्वगायक दोन्ही प्रकारचे. आता गायकांच्या मध्ये पार्श्वगायक आहेत, उभयता आहेत ते, त्यामुळे एक वेगळा सांस्कृतिक वसा देखील त्यांना तो मिळालेला आहे. त्या माध्यमातून बाबासाहेबांच्या चळवळीची गीते, गाणे, सोबतच बाहेरच्या वातावरणामध्ये असताना काही आपल्या प्रासंगिक मनोरंजनाचे देखील गीतं त्यांच्याकडनं ऐकायला मिळालेली होती. निश्चितच मला विश्वास आहे की आता मार्शल म्हणून त्यांची वाटचाल जी सुरू आहे एक सैनिक म्हणून, तर दोन वर्षापूर्वी जो शिबिर लागलं होतं त्या शिबिरासाठी पुन्हा बडनेरामध्ये प्रयत्नशील व्हावं असा संकल्प वाढदिवसाच्या दिवशी त्यांनी करावा. कारण चळवळ गतिमान ठेवायची असेल तर थोडंसं रिव्हिजन झालीच पाहिजे कुठल्याही गोष्टीची, मग ते अभ्यासाची असेल, प्रशिक्षणाची असेल, शिक्षणाची असेल, त्या सर्व रिव्हिजन व्हायला पाहिजे. मला विश्वास आहे की ते ज्या परिसरात राहतात, ज्या ठिकाणी राहतात, एकंदरीतच या सर्व गोष्टीसाठी आजच्या परिस्थितीमध्ये अनेक लोक आहेत या ठिकाणी बसले आहेत, पण तुम्ही पहा, आपण जेव्हा कार्यक्रमाला उभे राहतो तेव्हा मार्शलची लाईन ही वेगळी का असते?
कारण की ते एक मुख्य आकर्षण असते कुठल्याही विशेष कार्यक्रमाचं आकर्षण मार्शलची लाईन. आपण अनुभव घेतला सर्व लोक की मार्शलची लाईन ही प्राधान्यक्रमाने पुढे असते, त्याच्यामध्ये कोणी मदत नसतो. कारण की एवढा मान आणि सन्मान बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये सैनिकांना आहे. जसं राष्ट्राच्या सैनिकांमध्ये, राष्ट्रीय याच्यामध्ये ज्या सैनिकांना मान आहे, तोच मान आणि सन्मान बाबासाहेब आंबेडकरांच्या समता सैनिक दलाच्या सैनिकांना असतोच आणि आहेच. आणि म्हणूनच ती शान आणि मान उंचावण्याचं कार्य त्यांच्या हातून नेहमी घडो अशा प्रकारची अपेक्षा करतो. वाढदिवसाच्या पुन्हा त्यांना भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालय तसेच माझ्या होटकर परिवारातर्फे आणि आपणा सर्वांतर्फे त्यांना शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो, दीर्घायुष्य लाभो, त्यांना दुःखमुक्ती मिळो अशा प्रकारची मंगल कामना तथागत आपण करतो. थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
माझा मी थोडक्यात बोलणार आहे. भारतीय बौद्ध महासभा आणि तसेच समता सैनिक दल आणि धाटे सर आणि सेंजे सर यांच्यावर माझे फार उपकार आहेत, कारण यांनी मला भारतीय बौद्ध महासभेमध्ये आणून मला धन्य केलं. या वंदनेमधून मला श्रद्धा शील करुणा माझ्या शरीरामध्ये थोडीशी चाल करत आहे. हे मला फार, नाही तर मी काय ड्युटीमध्ये यायचं, आपलं ड्युटी करायचं, बस बाबासाहेबाची जय म्हटलं चाललं, बस दुसरं काही नव्हतं. पण मला ह्या वंदनेपासून श्रद्धा शील करुणाचा थोडं थोडं माझ्या अंगीमध्ये संचार होत आहे. बस तुम्ही आता माझा वाढदिवस साजरा केला, मी त्यासाठी धन्यवाद देतो, आभार मानतो. जय हिंद.